हुपरी येथे ईडीची कारवाई, पंधरा तास कसून चौकशी. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात चांदी नगरी म्हणून ओळखलेल्या जाणाऱ्या हुपरीमध्ये आज एकवीस जून ईडीची धाड पडल्याने एकच खळबळ उडाली असती. कोल्हा हुपरीमधील बड्या चांदी व्यावसायिकांच्या घरी ही धाड पडली होती. दरम्यान ह्या धाडीमध्ये तब्बल पंधरा तास कसून चौकशी करण्यात आल्याने परिसरातील चांदी व्यावसायिकांमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. दरम्यान अशा प्रकारची धाड ही पहिल्यांदाच पडल्याने शहरामध्ये चांगली चर्चा रंगली. चांदी व्यावसायिकांच्या कार्यालयांमध्ये ईडीची धाडीबद्दल तब्बल पंधरा तास चौकशी करण्यात आली होती. दरम्यान ही चौकशी सुरू असताना महावीर नगर परिसरामध्ये कोणालाही फिरकू दिली जात नव्हते. इतकेच नव्हे तर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या निधी बँक संबंधित असलेल्या व्यक्तींची चौकशी करण्यात असल्याची माहिती समोर येत आहे. चांदी व्यवसाय, निधी बँक व दुबईमधील शेअर मार्केट आदी व्यवसायामुळे ही उद्योजकाची आर्थिक व्यवहाराची व्याप्ती मोठी आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीत ह्या उद्योजकांसह दुबईसह अनेक देशांचा प्रवास झाला असल्याचं ईडीचं लक्ष ह्यांच्यावर केंद्रित झालेलं आहे. मात्र या चौकशीमध्ये नेमकं काय निष्पन्न झालं ह्याबाबत अजूनही कोणतीही तपशील कळू शकलेला नाही. हुपरी शहर चांदी व्यवसायांसाठी ओळखले जात आहे. त्यामुळे बाजारपेठेत कोट्यावधींचं उलाढाल होत असते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.